आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी सकाराम पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज गडी तळेवाडी येथे पिकांची पाहणी केली खूप मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे तरी सरपंच घोंगडे विष्णुपंत सरपंच नंदू गरड यांनी माननीय मनोज जरांगे पाटील यांना विनंती केली की दादा सरकारची मदत ही थोडी असते परंतु शेतकऱ्यांचं जर सर्व पीकच जात असेल तर शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळाली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करावा ही विनंती केली यावेळी माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की नुकसान भरपूर आहे तरी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितलं तरी यावेळी सर्व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता सर्व वाचकांना कळवण्यात आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय शासकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित युट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार आणि आमची प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा